नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, बर्थडे असो किंवा छोटी मोठी पार्टी, तर त्यासाठी काहीतरी स्टार्टर बनवावं लागतं आणि ते स्टार्टर बनवण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी खर्चात ते म्हणजे हे गोबी 65. आणि गोबी 65 आपण खायला बऱ्याच वेळा मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जातो आणि तिथे बऱ्यापैकी अगदी महाग मिळतं, तर ते न खाता घरातच आपण बनवूया. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, अगोदर आपण एक छानसा फ्लावर घेऊन यायचा, मस्त मोठासा घ्या, अगदी ताजा असला पाहिजे, अगदी हिरवागार, अगदी सुंदर दिसणारा. त्यासाठी अगदी पाठीमागचे जे देठ आहेत ना ते सगळे काढून घ्यायचे, त्याची काही गरज नाही. आणि जो मधलाही देठ आहे तोही कापून टाकायचा. अगदी व्यवस्थित कापल्यानंतर आता ह्या फ्लावरचे जे तुकडे आहेत, म्हणजे आपले जे फ्लावरची मोठी मोठी जी फुलं आहेत ना ती सगळी काढून घ्यायची. आता इथे तुम्ही ना हवं असल्यास हे मोठे मोठे तुम्ही जे तुरे आपण घेऊ शकतो फ्लावरचे, पण मला असं वाटतं की हे फ्लावरचे मोठे मोठे तुरे घेतल्यानंतर काय होतं की त्याचे ना कधी कधी ते कच्चेही राहतात, मग आपल्याला ते शिजवून घ्यावं लागतात. पण आपण इथे शिजवणार नाही आहोत, आपण त्याला पटकन डायरेक्टच त्याला तळणार आहोत, म्हणून इथे अगदी 2-3 तुकडे करायचे. आणि हे केल्यानंतर अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं. सगळे फ्लावरचे तुकडे केलेले आहेत आणि एका भांड्यात टाकायचं. आणि इथे तुम्ही हवं असल्यास कोमट पाणी टाकलं तरी चालेल किंवा थंड पाणी टाका. पाणी बऱ्यापैकी टाकायचं बुडवेपर्यंत, मीठ टाकायचं जास्त प्रमाणात आणि नंतर त्याला अगदी चांगलं चोळून घ्यायचं. चोळल्यानंतर त्याला 2-3 मिनटं त्याला बाजूला ठेवूया, म्हणजे त्यामुळे काय होईल, एखादा किडा किंवा जी माती असते ती सगळी निघून जाईल. तोपर्यंत एक ठेचा बनवूया. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या 5-6, हिरव्या मिरच्या घ्या चांगला अगदी 5-6 घ्यायच्या, आल्याचा तुकडा घ्यायचा आणि त्याला वाटून घ्यायचं. आता इथे बघा ते वाटून घेतलंय आणि इथे फ्लावर जो आहे आपला 2-3 मिनटं झाले, मी अगदी 5 मिनटं ठेवलं होतं. अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं, मिठाचं पाणी टाकायचं, त्यानंतर सुद्धा 2 पाण्याने धुवून चाळणीमध्ये टाकायचं. चाळणीमध्ये टाकल्यानंतर स्वच्छ अगदी जर पाणी चांगलं निघून गेलं पाहिजे, हवंच तर कपड्यावर घातलं तरी चालेल. त्याला लावण्यासाठी आता एक मस्त असं छान आपण इथे एक आपण त्याला बनवणार आहोत बॅटर. सगळ्यात अगोदर घ्यायचं 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी घ्यायचं आपण कॉर्नफ्लॉवर. इथे ह्याचं प्रमाण मात्र 1-1 वाटीच घ्यायचं, अर्धी अर्धी वाटी घेतलं तर अर्धी अर्धी वाटी घ्यायचं. आणि 3 मोठे चमचे दही घ्यायचं, अगदी फ्रेश घ्या. कढीपत्त्याची पानं थोडीशी कापून घ्यायची, थोडासा गरम मसाला, त्याचबरोबर इथे कश्मीरी लाल तिखट घेतलंय. नंतर घ्यायचं आपण इथे जिरेपूड, त्याचबरोबर घ्यायचं आपण जो ठेचा बनवला होता, जितका प्रमाणात पाहिजे तितका घ्या, जास्त हवं असेल तर पूर्ण घातला तरी चालेल. मी इथे 1 मोठा चमचा घातलेला आहे. आता त्यानंतर काळी मिरीची पूड टाकायची. आता आणखीन काही नाही, फक्त घालायचं आहे आपण इथे चवीपुरतं मीठ.
जर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसालासुद्धा थोडासा घातला तरी चालेल. मिक्स करायचे, पाणी थोडं थोडंसं घालून ह्याची जी कन्सिस्टन्सी ना ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने करायची. म्हणजे काय होईल, हे सगळं जे बॅटर आहे ना त्या फ्लावरला अगदी व्यवस्थित लागेल. कुठेही पातळ मात्र करायचं नाही. जर पातळ केलं तर मात्र लागणार नाही आणि ते तळलेही जाणार नाही. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी करायची अगदी. त्यानंतर त्यात टाकायचं अगदी कडकडीत असं 1 चमचा तेल. पुन्हा मिक्स करूया व्यवस्थित सगळं काही तेल घातल्यानंतर. आणि आता आपण हे जे फ्लावरचं पाणी सगळं निघून गेलं आहे तर ते फ्लावरचे तुकडे थोडे थोडेसे घालत घालत पूर्ण त्याला अगदी त्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित लावून घ्यायचे. अगोदर पूर्णपणे सगळं घालू नका, थोडं थोडंसं घालत अशा पद्धतीने करायचं. म्हणजे काय होईल, सगळा मसाला त्याला अगदी व्यवस्थित लागेल. हा मसाला लावल्यानंतर ना ही भजी ना जी आपण करणार आहोत ना अगदी मस्त लागते. हवं असतात मसाला करा आणि ठेवून द्या फ्रीजमध्ये, आणि नंतरही तुम्हाला जेव्हा हवं असेल त्यावेळी तुम्ही तळून खाऊ शकता. पण आपण आज बनवते 65. आता कढईमध्ये तेल गरम करायचं, अशा पद्धतीने तेल गरम करायचं. एखादा थोडासा बेसन म्हणजे जे मिश्रणाचं टाकायचं, वरती आलं ते म्हणजे आपलं अगदी जास्त कडकडीत तेल नाही आहे. नंतर हे जे फ्लावरचे तुकडे आपण पूर्ण मसाला लावून त्याला व्यवस्थित त्यात टाकायचे, अगदी पूर्णपणे भरायचे नाही. आणि आता मात्र त्याला 2 मिनिटं वेळ द्यायचा त्याला, नंतर झारा लावून अशा पद्धतीने त्याला अगदी हलवत हलवत अगदी आतपर्यंत चांगले अगदी कुरकुरीत झाले पाहिजे. त्यासाठी काय करायचं, गॅसनं अगदी थोडीशी मीडियमपेक्षाही जराशी कमी करायची आणि त्याला चांगले अगदी व्यवस्थित आतपर्यंत चांगले कुरकुरीत होऊ द्यायचे. नाहीतर तुम्ही असंही करू शकता, थोडेसे अर्धे कच्चे पक्के काढून काढून घ्यायचे आणि नंतर तुम्ही पुन्हा त्याला तळायचे, तसंही करू शकता. आणि जर तसं करायचं नसेल तर याला थोडासा वेळ द्यायचा आणि त्याच पद्धतीने आपण सगळी भजी अशाच पद्धतीने सगळी तळून घ्यायची. आता ही भजी तळली गेलेली आहे, आता पटकन बाकीची तळून घेणार आहे. आता बघा किती मस्त सुरेख रंग आलाय आणि अगदी कुरकुरीत सुद्धा अगदी छान होतात. चवीला म्हणाल ना अगदी आहा उत्तम. सगळी भजी आता आपण काढून घ्यायची आहे. पण आता ह्याला बनवणार आहोत आपण की गोबी 65, तर त्यासाठी काय करणार आहोत, त्याला फोडणी द्यायची. आणि भजी काढताना मात्र अशा प्रकारची जाळी आणि स्टँड ठेवायचं म्हणजे सगळं एक्स्ट्रा तेल आपलं निघून जातं. आता सिंपल आपला फोडणी आहे. तेल गरम करायचं, लसणाच्या बऱ्यापैकी आपण त्याच्यात अगदी बारीकसे तुकडे करून टाकायचे लसणाचे, थोडेसे परतायचे, नंतर टाकायचे हिरव्या मिरच्या टाकायच्या, त्यामध्ये तिखट घाला किंवा तिखट नसलेला घातला तरी चालेल. आणि कढीपत्ता मात्र बऱ्यापैकी जास्त घाला. पटकन अशा प्रकारे झालं की लगेच आपण त्यात टाकायचे भजी. आणि ही जी फ्लावरचे तुकडे टाकल्यानंतर 1 सेकंड आपण त्याला फिरवायचं आणि गॅस नंतर पटकन बंद करायची. जास्त वेळ फिरवलं तर मात्र ही सगळे नरम पडतील, म्हणून ते नरम पडू नये म्हणून लगेच गॅस बंद करून त्याला नुसतं सगळं मिक्स करायचं आणि आपण पटकन सर्व करण्यासाठी रेडी करायचं. बघा आपली मस्त गोबी 65 रेडी झाले. अगदी यासाठी तुम्हाला सॉस वगैरे चटणी कशाचीही गरज लागत नाही, नुसतंच खायला छान लागतं. नक्की ट्राय करायची रेसिपी. आणि जर रेसिपी आवडत असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपी बरोबर.